मुलं सॉस चपाती खायचं विसरतील जेव्हा अशा पद्धतीची टोमॅटोची भाजी तुम्ही एकदा तयार करून द्याल. बनवायला अतिशय सोपी आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. भाजी तयार करण्यासाठी पाव किलो टोमॅटो एकदम पिकलेले घेतलेले आहेत आपण. टोमॅटो एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत आपल्याला आणि टोमॅटोचे एकदम बारीक असे आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असे आपण हे टोमॅटो कट करून घेतोय. अशाच पद्धतीने उरलेले सगळे टोमॅटो आपण लगेचच कट करून घेऊया. टोमॅटो कट करून झालेले लगेचच आपण भाजी तयार करायला घेऊया. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. यामध्ये थोडासा जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा व्यवस्थित तडतडला की लगेचच आपण कट करून घेतलेले हे सगळे टोमॅटो आहे ते यामध्ये ॲड करायचे आहेत. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तेलामध्येच आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटो एकसारखा हलवायचा आहे आणि मिक्स करून परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता टोमॅटोला अंगचं पाणी सुटलेलं आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा साखर यामध्ये ॲड करायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी तयार करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. तुम्ही पाहू शकता टोमॅटो परतत असताना अंगचंच टोमॅटोचं पाणी सुटतंय. यामध्येच आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 2 मिनटं आपण भाजी व्यवस्थित परतवून घेतली की यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदम झटपट अशी आपली आंबट गोड तिखट टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. सॉसलाही मागे टाकेल इतकी भन्नाट चवीची आपली ही भाजी तयार होते. जिभेची चव वाढवणारी ही भाजी एकदम झटक्यात तयार होते. लहान मुलं खूप आवडीने खातात. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की भाजी तयार करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. मोजक्या साहित्यात तयार होणारी ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.